Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मनोज जरांगे पाटील सगे सोयरे आरक्षणाची मागणी करत आहेत. खरोखरच ही मागणी रास्त आहे का हे कुणीही सांगत नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले ही नेते मंडळी यावर एक शब्द बोलत नाही. सगळे सोयरे आड नेत्यांकडून भ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा हल्ला भाजपाच्या अधिवेशनात खासदार अनिल बोंडे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर चढवला. यवतमाळ येथील संदीप मंगलम येथे आयोजित अधिवेशनात खासदार अनिल बोंडे बोलत होते. लोकसभा निकालानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेल्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली होती. विधानसभा निवडणूक पुढील दीड महिन्यात जाहीर होणार आहे. अशातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी आपण येथील विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याची घोषणा केली आहे. सोळंके यांनी राजकीय निवृत्ती जाहीर केली आहे. राजकीय निवृत्ती जाहीर करताना आपला वारसदारही त्यांनी जाहीर केला आहे. पुतण्या जयसिंग सोळंके याच्या नावाची घोषणा सोळंके यांनी केली आहे. येथील विधानसभा निवडणूक जयसिंग लढवणार असल्याचं त्यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रात यंदा आपली लढाई चौथ्या पक्षाशी म्हणजेच फेक नरेटिव्ह सोबत होती. दुर्दैवाने आपण इफेक्टिव्ह उत्तर दिलं नाही असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाच्या पराभवाचं कारण सांगून टाकलं होतं. मात्र आता लोकसभेला महायुतीसोबत असणाऱ्या राज ठाकरे यांनी यासाठी भाजपाला जबाबदार धरलं आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान देशभरात संविधान बदलावरून जोरदार चर्चा सुरू झाली होती. विरोधकांनी भाजप नेत्यांच्या भाषणाच्या आधारे संविधान बदलणार असा प्रचार केला. याचा फटका भाजपाला मोठ्या प्रमाणात बसला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात राजकारण तापलं आहे. एकीकडे महायुतीचे जागावाटपाबाबतची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीत लवकरच बैठक होण्याची शक्यता आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी जयंतीनिमित्त वीस ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीची बैठक होणार असल्याचा दावा महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी दिली आहे. राज्यात सर्व चारशे एकोणावीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व एकशे त्रेसष्ट शासकीय तांत्रिक विद्यालयात संविधान मंदिर उभारली जात आहे. या मंदिराचे पंधरा ऑगस्टला एकाच वेळी ऑनलाईन उद्घाटन होणार असल्याची माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी शनिवारी पत्रपरिषदेत दिली. सव्वीस जून या सामाजिक न्याय दिवसाचे औचित्य साधून संविधान मंदिराची उभारणी करण्याचा निर्णय लोढा यांनी घेतला होता. या संविधान मंदिरात महिन्यातून एकदा विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रम होतील. भारतीय राज्यघटनेतील तरतुदीबाबत कार्यशाळाही होतील.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बॅचलर ऑफ आयुर्वेदिक मेडिसिन म्हणजेच बी ए एम एस करणाऱ्या पदवी विद्यार्थ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. महाराष्ट्राचे निवासी असलेले पण अन्य राज्यातून बी ए एम एस केलेल्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर आयुर्वेदिक शिक्षणासाठी राज्याच्या कोट्यातून प्रवेश मिळत नव्हता. मात्र आता अशा विद्यार्थ्यांना पदव्युत्तर अभ्यासक्रम कोट्यातून संधी मिळणार आहे. शनिवारी वर्षा बंगलावर झालेल्या एका बैठकीत वैद्यकीय शिक्षण प्रधान सचिव दिनेश वाघमारे यांनी आयुर्वेदिक कॉलेजवरील हा अन्याय दूर करण्यासाठी पदव्युत्तर प्रवेश नियमात आवश्यक ते बदल करून मान्यतेसाठी लगेच सादर करण्याचे निर्देश दिले आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे देखील उपस्थित होते. काही महिन्यांवरच विधानसभेच्या निवडणुका आल्या असून सर्वच राजकीय पक्षात जागा वाटपासाठी रस्सीखेच सुरू आहे. डोंबिवली विधानसभेत सार्वजनिक बांधकाम मंत्री हे विद्यमान आमदार असून याच मतदारसंघात युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे हे देखील विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तसेच डोंबिवलीकरांचा चौदा वर्षाचा वनवास संपवायचा असेल आणि नवीन नेतृत्व समोर येत असेल तर त्याला लोकांनी पाठबळ दिले पाहिजे असे सांगत दीपेश म्हात्रे यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केली. तसेच डोंबिवली शहराची जी दुरावस्था झाली आहे त्या दुरावस्थेची टप्प्याटप्प्याने सिरीज लावणार आहोत असे देखील दीपेश यांनी सांगितले आहे.
चर्चा आहे.
मी डोंबिवलीमध्ये इच्छुक तर आहेच. मी डोंबिवलीचा स्थानिक रहिवासी आहे, भूमिपुत्र आहे आणि माझी इच्छा आहे की डोंबिवलीतनं लढावं. पक्षाची जी भूमिका असेल मी पक्षाच्या भूमिकेशी बांधील आहे, परंतु डोंबिवलीचं आपण जे गेल्या चौदा वर्षाचा जो डोंबिवलीचा वनवास आहे तो संपवण्यासाठी जर नवीन नेतृत्व समोर येत असेल, नवीन चेहरे समोर येत असेल तर त्याला लोकांनी पाठबळ दिलं पाहिजे असं माझं मत आहे. प्रयत्न प्रयत्न करणं प्रत्येकाचं काम आहे. शहराच्या दृष्टीने मला मला बाकीच्या काही गोष्टी राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, पण या शहराच्या आज जर डोंबिवली शहराचं आपण बघितलं तर डोंबिवली शहराची जी दुरावस्था आहे, तुम्ही बाकी म्हणजे आता एक एक टप्प्याटप्प्याने या शहराची जी दुरावस्था झाली आहे तर टप्प्याची एक सिरीज आम्ही सुरू करणार आहोत. तुम्ही बघाल तर या शहराच्या दृष्टीने कोणतंही काम झालेलं नाही. त्याच्यासाठी आम्हाला या शहर महत्त्वाचं आहे. डोंबिवली शहर हे आमचं शहर आहे, आमचं जन्मगाव आहे. या गावासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मग त्यांना तिकीट दिलं तर तुम्ही त्यांना सहकार्य करणार?
सरकारकडे आमच्या अठरा प्रमुख मागण्या आहेत, त्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही निवडणूकच लढणार नाही, असे मोठे वक्तव्य प्रहारचे सर्वेसर्वा आणि आमदार बच्चू कडू यांनी केलं आहे. सरकारने योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर ठीक, अन्यथा आम्ही शेतकरी शेतमजुरांची ताकद महाराष्ट्राला दाखवू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. Raju Shetti, Manoj Jarange M I M सोबत आमचे जे मुद्दे आहेत त्यावर एकत्र बसू, तर वेळ आली तर एकटे लढू, मात्र मुद्द्यांवर ज्या ज्या पक्षांचं मत एक होईल त्यांच्यासोबतच आम्ही लढणार असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलं आहे. सिन्नर तालुक्यातील ठाणगावमधील एका शाळेचे विद्यार्थी शिक्षकाची बदली केल्याने रस्त्यावर उतरले आहे. एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचे प्रकरण शिक्षकाने समोर आणले होते. त्यानंतर शिक्षकाची बदली केल्याने संस्थेला जाब विचारण्यासाठी विद्यार्थ्यांनी शाळा बंद आंदोलन पुकारले आहे. शिक्षकाची बदली केल्याने विद्यार्थी आक्रमक झाले आहे. राज्यात सध्या मान्सून सक्रिय झाला असून सध्या पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू असून मध्य महाराष्ट्रात पावसाने कहर केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या हवामान अंदाजानुसार पुढील पाच दिवस पावसाचा जोर कमी राहणार असला तरी पुणे, सातारा जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून विदर्भातील काही जिल्हे आणि कोकणात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.